नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत झटपट पिठलं बनवण्याची रेसिपी. त्यासाठी मी इथं बेसन घेतलेलं आहे, अद्रक, लसूण, मिरचीची आणि कोथिंबीरीची पेस्ट बनवलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. आता मी इथे पाणी घेते, एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे आणि यामध्येच आपण आता हे बेसन मिक्स करून घेणार आहोत आणि त्याला अजिबात गाठी होणार नाही त्याची आपण काळजी घेणार आहोत. पाणी थोडं जास्त घेतलंय, त्यामुळं पिठलं थोडंसं आपल्याला घट्ट नाही करायचं आहे, त्याची कन्सिस्टन्सी थोडी पातळ करायची आहे. हे आता व्यवस्थित मिक्स झालं आहे, यात गाठी नाही राहिलेल्या आहेत. यातच मी आता लिंबू पिळून घेणार आहे, अर्ध लिंबू घेते. याऐवजी तुम्ही ताकात जरी हे मिक्स केलं बेसन तरी टेस्ट छान येते, आंबूस अशी मस्त टेस्ट येते पिठल्याची. अर्ध लिंबू मी घेतलं होतं. परत ह्याला मिक्स करूया थोडंसं. इथे मी कढई घेतली आहे, त्यात मोहरी टाकली होती. आता त्यातच जिरे, मोहरी उडल्यानंतर हिंग, कढीपत्ता आणि ही जी पेस्ट बनवून घेतलेली ती टाकणार आहोत. त्याला थोडं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. मिरची टाकल्यामुळं मी तिखट टाकणार नाही आहे पिठल्यात. यातच थोडी हळद, मीठ आणि हे जे बेसन आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले ते यात टाकायचे. याला आणखीन थोडं पाणी टाकते मी. आपल्याला याला थोडंसं पातळ ठेवायचे आणि आता याला आपण झाकून ठेवूया. आपलं पिठलं शिजलेलं मस्त आणि हे रेडी आहे. आता मी साईडला याच्यासोबतच लसणाचा बुरका बनवणार आहे.
भुरक्यासाठी मी इथं छोटी कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल, मोहरी टाकूया. मोहरी उडू द्यायची आहे. आता ही मोहरी उडली आहे, यात जिरे, थोडासा हिंग. गॅस बारीक करते मी. यात आपण हा लसूण बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकायचा. थोडासा लालसर झाला लसूण की त्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं आहे, लाल तिखट. लाल झालेलं आहे. आपण यात आता 2 चमचे लाल तिखट टाकणार आहोत. यात आपण कूट टाकणार आहोत शेंगदाण्याचा, 2 चमचे. गॅस बंद करायचा आहे, नाही तर तिखट काळसर होऊन जातं, जळून जातं. आणि यात आता मीठ मिक्स करून घेऊया. झणझणीत बुरका रेडी आहे. तर हे रेडी आहे आपलं पिठलं आणि झणझणीत असा बुरका, झुणकाही म्हणता येईल. कांदा मिरचीसोबत, भाकरीसोबत तुम्ही ह्याला टेस्ट करू शकता. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. धन्यवाद.